मंडळी, आज आपण अस्सल महाराष्ट्रीयन एकदम झणझणीत आणि तर्रीदार misal pav recipe पाहणार आहोत. ह्यासाठी आपण एक वाटण बनवणार आहोत. परफेक्ट कन्सिस्टन्सीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मिसळ पावसाठी पाव हा भाजण्याची गरज नसते, परंतु मी भाजलेला आहे. काही जणांचे कमेंट येतील म्हणून मी सुरुवातीलाच ही गोष्ट क्लिअर केली, कारण माझ्या घरी बऱ्याच जणांना भाजलेलेच पाव आवडतात. तर जास्त वेळ न घालता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. स्पेशल वाटण बनवण्यासाठी तीन मोठे कांदे आणि एक खोबऱ्याची वाटी मी अशी गॅसवर डायरेक्ट भाजण्यासाठी ठेवली. तुमच्याकडे अशा प्रकारची जाळी नसेल तर तुम्ही सरळ कढईमध्ये कांदे आणि खोबऱ्याचे काप करून त्याला परतूनही घेऊ शकता, परंतु डायरेक्ट बर्नरवर ठेवल्यामुळे त्याचा फ्लेवर हा वेगळाच असतो. मी खोबऱ्याची वाटी काढून घेतली आणि कांदे नंतर तसेच व्यवस्थित भाजून घेतले. साईडला मी एका पातेल्यामध्ये दोन ग्लास पाणी ॲड केलं होतं आणि दोन चमचे मीठ ॲड केलं. अर्धा चमचा हळद ॲड करून त्याला व्यवस्थित बॉईल होऊ दिलं. ही स्टेप जर तुम्ही कुकरमध्ये केली तरीही चालतं. पाणी, हळद, मीठ ॲड करून त्याच्यामध्ये एक ग्लास मटकी ॲड करून कुकरमध्ये फक्त एक शिट्टी काढून घेतली तरीही चालतं. मी पातेल्यामध्ये एक ग्लास मोड आलेली मटकी टाकून त्याला व्यवस्थित बॉईल करून घेतलं. मटकी शिजून घेताना मीठ ॲड करणं कंपल्सरी आहे. डायरेक्ट पाण्यामध्ये उकळून घेऊ नका, मटकीला असा चांगला फ्लेवर येत नाही. हळद टाकल्यामुळे कलरही खूप छान दिसतो. तर चार ते पाच मिनिटांमध्ये आपली मटकी व्यवस्थित शिजून तयार आहे. कांदा आणि खोबरं जे आपण भाजून घेतले होते ते व्यवस्थित थंड झालेले आहेत. तर आपण वाटण बनवून तयार करू. कांदा आणि खोबरे मी अशा प्रकारे मिक्सी जारमध्ये ॲड केले. त्याचा जो वरचा काळा भाग होता तो मी काढून टाकला होता. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या ॲड केल्या आणि अर्धा इंच अद्रक ॲड केलं. थोडीशी कोथिंबीर ॲड केली आणि त्याची एक फाईन पेस्ट बनवून तयार केली. गरज असेल तेवढंच पाणी ॲड करून त्याची एक अशी घट्टसर पेस्ट बनवून तयार करायची. एका कढईमध्ये मी दोन मोठे चमचे तेल ॲड केलं. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा जिरे ॲड केले. जिरे व्यवस्थित फुलले त्यानंतर त्याच्यामध्ये सात ते आठ कढीपत्त्याची पानं ॲड केली. कढीपत्त्याचा फ्लेवर हा खूप छान उतरतो म्हणून त्याला नेहमी फोडणीतच ॲड करायचं. एक मोठा कांदा बारीक चिरून तोही ॲड केला आणि त्याला तेलामध्ये व्यवस्थित परतून घेतलं. दोन ते तीन मिनटं चांगलं परतून घेतल्यानंतर ह्यामध्ये आपण जे वाटण बनवून तयार केलं होतं कांदा आणि खोबऱ्याचं ते ॲड करायचं आणि वाटण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. वाटण ॲड केल्यानंतर एक चार ते पाच मिनटं जोपर्यंत छानपैकी तेल सुटत नाही तोपर्यंत त्याला परतून घ्यायचं.
वाटण परतून घेताना त्याला मध्ये मध्ये सारखं मिक्स करत राहायचं, कारण वाटण आपलं जास्त पातळ नाही आहे तर ते कढईला चिटकू शकतं. वाटण हे तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं, कारण आपण त्याला फक्त भाजून घेतलेलं आहे. व्यवस्थित नाही परतून घेतलं तर त्याचा फ्लेवर असा कच्चा लागेल. त्यानंतर त्याच्यामध्ये मी एक टोमॅटो ॲड केला. टोमॅटो वाटण चांगलं भाजल्यानंतरच ॲड करायचा. थोडंसं मीठ ॲड करायचं आणि त्याला एक दोन ते तीन मिनटं झाकून ठेवायचं, म्हणजे टोमॅटो सॉफ्ट होतील आणि मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्सही होऊन जातील. दोन ते तीन मिनटं मी त्याला झाकून ठेवलं होतं आणि नंतर तुम्ही बघू शकता टोमॅटो किती व्यवस्थित सॉफ्ट बनून तयार आहेत. छानपैकी तेलही सुटलेलं आहे. आता ह्या स्टेजला आपण काही मसाले ॲड करूयात. ह्यामध्ये मी अर्धा चमचा हळद ॲड केली होती, एक मोठा चमचा लाल तिखट ॲड केलं, एक चमचा धने पावडर ॲड केली होती आणि अर्धा चमचा जिरे पावडर ॲड केली आणि सर्वात महत्त्वाचं एक मोठा चमचा मी काळा मसाला ॲड केला होता. हा घरगुती काळा मसाला आहे. ह्या ठिकाणी तुम्हाला जर मिसळपाव मसाला भेटत असेल तर तुम्ही तोही ॲड करू शकता किंवा कोणताही घरचा काळा मसाला आपण ॲड करू शकतो. हे सर्व मसाले मी ह्या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतले. फोडणीमध्ये मसाले व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर त्याला तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं आणि नंतर आपण जी वाफून घेतलेली मोड आलेली मटकी होती ती ॲड करायची. पाण्यासहित ॲड करायची, त्याचं पाणी काढून नाही टाकायचं, कारण त्या पाण्यालाही खूप छान असा फ्लेवर असतो. सर्व मटकी ॲड केल्यानंतर मसाल्यामध्ये व्यवस्थित हळूवार हाताने मिक्स करून घ्यायची. मिक्स झाल्यानंतर त्याला छानपैकी चार ते पाच मिनटं बॉईल येऊ द्यायचा. सुरुवातीलाच तुम्ही बघू शकता की मसाल्याची तर्री यायला सुरुवात झाली आहे. जसं जसं आपली करी बॉईल होईल तसे तशी आपली तर्री जास्त येत राहील. थोड्या वेळाने जसं बॉईल आला तुम्ही बघू शकता तेल जास्त सुटलेलं आहे. मी वन पॉट मील असा आपला मिसळपाव रेसिपी बनवले आहेत. बरेच जण तर्री वेगळी आणि मटकी वेगळी शिजवतात आणि त्याला वेगळं वेगळं सर्व करतात. तुम्ही ह्या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. चवीमध्ये कुठेही कॉम्प्रोमाइज होणार नाही. तुम्हीही माझी zanzanit misal pav recipe नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून कळवा. Thank you.